काय झालं? कसं झालंय वातावरण?
काय
झाडाला इकडे एकच आंबा राहिलाय वा वरती, तो पण पिकलाय.
मम्मा,
ओ तिकडं नाही, इकडं म्हणतो. Welcome back to my channel. तर आता आमच्या संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे आवरून झालेला आहे. आता रोहिणी पण येईल बाहेर. आलो होतो बाहेर, वातावरण छान झालं होतं आणि इकडं आत्तींचे काहीतरी काम चालू आहे, तर तुम्हाला मी दाखवते. आणि आपला ब्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसा वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, आपण मध्ये जे तुम्हाला मी मेथीच्या भाजीचा ब्लॉग दाखवत होते ना, तर ती मेथीची भाजी जास्त लावली गेली होती आणि परत त्याला शेंगा आल्या होत्या, तर ते मेथ्या काढून ठेवल्या होत्या. किती दिवस झालं त्याला, आज मुहूर्त आलाय. <laughs> हा कधी ठेवलंय मग काय, आमच्या सुट्ट्या आणि हे झालं, हे आत्ता आमची कामं चालू झाली. ते आता आत्तीने काढून आणलं इकडं. हे बघा एवढ्या मेथ्या त्या, नाही म्हणली तरी 5-6 किलो मेथ्या होतील ह्या, आहे ना आत्ती? इकडं आत्ती मोकळ्या अंगाला 6 वाजलेत बघा. रात्री जरा पाऊस येऊन गेला ना, त्याच्यामुळे आज दिवसभर खूप जास्त असं गरम होत होतं. आता जरा थंड हवा सुटली. ओ इकडं काय घेऊन आलाय तुम्ही?
लाल महिना आणतो.
अयो एवढा आंबा आता खाऊ घातला, ओ पाऊल उचलं ना ते चालायला.
अगं एकच झाडाला एकच लागला होता लाल महिना.
अच्छा लाल महिना आहे.
हा
अच्छा कट केली का नाही मग?
काय बाई, सगळ्याला एक एक फोड देत चालू आहे.
हा थोडी थोडीच द्या, लय फुल्ल केलंय तुम्ही आत्ता. सुट्टी लागल्या लागल्या माहेरी गेले, आंबे खायला नव्हते म्हणून आल्यापासून ह्यांनी एवढे आंबे खाऊ घातलेत की काय विचारूच नका.
होय होय,
असं तर वाटतं तिकडं गेले आधीच 1-2 किलो वजन वाढलं होतं, आता आल्यापासून तुम्ही माझं 1-2 किलो वजन वाढवलं असेल. जाऊ द्या, गुटगुटीत राहायचं.
बरं लाल
वाव, मला पहिल्यांदाच कळलं लाल महिना पण असते म्हणून.
काळी महिना बी आहे आपल्यात.
होय का?
हा कुठे गेली ती?
काळी महिना पण आहे का? यायला लागले ते आतमध्येच आहे रोहिणी, फ्रेश व्हायला लागली होती. मी आले होती इकडं फिरत, म्हणलं थंड हवा सुटली मस्त.
म्हणजे काय हात ताट गाठ घेऊन फिरते.
मग काय लाल महिना द्यायसाठी इकडं आलेत बघा. पाठीमाग घर कुठे आहे, आम्ही कुठे आहे, मी इथं फिरते तर शोधत आले. सगळ्यांना एक एक फोड दिले, मीच राहिली होती पाठीमागं. तुम्ही खाल्ली ना?
मी खाल्ली, मगाच खाल्ली, पहिल्यांदा मी खाल्ली.
या मग लाल महिना खायला.
होय होय, सगळ्यांना तोंडात पाणी सोडत म्हणून.
मग काय आता एक एवढा मोठा आंब्याचे एक एक फोड दिले सगळ्यांना म्हणल्यावर झालंच की, खाल्ल्यासारखं झालं ना. लागल चाकू. <laughs> काय झालं?
काय नाही.
कारभारी आमच्या हल्ली खूप काय म्हणतात ना, काय हो, <laughs> सध्या खूप धावपळ चालू आहे त्यांची बरं का. <laughs> त्याच्यामुळे इकडं आंबे खायला घालून आमचं वजन वाढवायलेत आणि पळून पळून त्यांचं वजन कमी व्हायला लागले.
होय, कमी व्हायला लागले. कुठं कमी होते?
मग काय बारीक दिसायला लागलाय.
90 किलो वजन आहे.
होय का? तुमच्या हाईटचं आहे ना,
काय आहे?
ओळखायला येत नाही हो. हा घेऊन आली, वाट बघू बघून दमलो आम्ही.
माझ्या मैत्रिणीचा फोन आला का म्हणून उशीर झाला.
लाल महिना वाट बघते तुझ्या. बघ
बघ की, चा चा फिक्का त्याच्या पुढं. लाल महिने पुढे चा फिक्का आहे. झाडाला एकच आंबा होता.
बघ तरी छान लागते ना. मी म्हणलं ह्यांना मग अशी इतका आंबा खाऊ घातलाय, म्हणलं आंबा बघून मला टेन्शन आलं होतं. ते द्यायला सगळ्याला एक एक फोड म्हणून घेऊन आलं होतं का, वाट बघत बसल्या तर आती
एक मम्मी बिस्किट कशाला आणले ते?
घे भैया.
काय हा बोला काय म्हण,
ते मी बिस्किट आणले, मी म्हणलं त्यात त्यात बुडवून खा की म्हणलं त्यात.
चहात बुडवून खा लाल महिना.
आंबा कोण चहा पण आपला घरचा आंबा आहे म्हणून चहात बुडवून कोण खाता?
आपलं सायंटिस्ट आहे म्हणल्यावर सांगितलं म्हणलं ऐका पाहिजे.
दे मम्मी, मम्मीला दे.
आती लाल महिना वाट बघते.
आता काय करू? आत्याला ही ब्राऊन महिना पाहिजे होता.
<laughs> ब्राऊन महिना पाहिजे होती आती.
ब्राऊन महिना. मग काय?
मी आता तिकडे घरी यायला लागली होती माघारी, पण ह्यांनी आल्यामुळे बसली.
घ्या आत्या.
म्हणून बाहेर उभा राहिली होती, म्हणून येशील.
कोण मी आहे? हां
आत्या मला बोलवलं ग, पण तिचा फोन चालू होता, मला ठेवायला येईना.
मी आवाज दिलता की तुला?
आवाज आला मला. मी हात कराय म्हणलं तुला, मी दिसायचं नाही खिडकी.
हा नाही तू दिसली बी नसती, एवढा लांबचं मला दिसलं लय झालं.
चांगला आहे बाबा आंबा.
हां,
म्हणून तर नाव आहे लाल महिना.
कुठल्या आंब्याचं झाडात आहे?
खावा.
एक आहे झाड. दोनच आंबा होते.
ऐसा डुबाने का, ऐसा मुंह में डालने का,
आणि पुन्हा
फुगे दे का म्हणायचं.
आहे.
इथं आंब्याच्या बागेत संध्याकाळच्या 7 वाजता चहा बिस्किट खायचं चालू आहे.
मग काय तरी आंबा खाऊन फुले झाले असं वाटतं तर जेवायलाच नको.
आंबे असून पण चवीत नको मग काय.
म्हणजे मटण कोण खायचं?
त्याचं तर टेन्शन आलं ना आंबा चारल्याचं.
आंबे एवढं जाम केलं भैया मटण खाऊन.
पण चहा कोण पिल का? ते फिरून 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 त्या हो बघ, त्यात ना बाईन बिस्किट बी घेऊन आली.
चहा सोडून कसं व्हायचं, एवढा छान काय व्हायचं.
हां.
दोन दोन आम्हाला चालायला एनर्जी थोडी, चालायला जायचं होतो आम्ही खरंच. ते काय ना रुचतंय खाली,
उलट हे मेडिटेशन चालू आहे छान रानात, हवा पुण्यात भेटत नाही आम्हाला.
अरे कट्टा आहे.
खाली कोंबडी खात आहे म्हणते.
कोंबडी खात माग आहे, झाडाच बुडत आहे.
बारीक पावसाला सुरुवात झाली.
रोहित, त्याला विचार.
चला चला, पाऊस चालू झाला. बघू <laughs> अय पाऊस,
काय ते?
जावा जावा, आलो. बॅरल मध्ये पाणी पडतंय का बघा तिकडं. बॅरल भरतोय की. पाऊस खूप जोरात सुरू झाल्यामुळे आम्ही गोडाऊनमध्येच अडकून बसलो होतो. तर इथं बघा, आस्ताला आणि आयुषला एक छत्री घेऊन पाठवलं होतं पुढं आणि एक छत्री घेऊन हे आले होते. तर हे तिथं थांबले होते आणि आम्ही इकडून मग पळत आलो फास्ट. म्हणजे आम्हाला थोडंसं भिजायचं पण होतं, त्याच्यामुळे आम्ही पावसात पळत आलो. पण विजा खूप जोरात कडाडत होत्या. अहो बॅरल लावा का तिथलं? चला लवकर.
दमान दमान पडतील.
चला, छत्री घेऊन जा, भिजू नका आरो बरं का. पाणी चालू बघायचं, भरायचं चालू आहे आता आम्हाला कपडे धुवायला गोड पाणी. ओ हा, चला चला. वरती आलो पळत दोघी जण. म्हटलं रूम मध्ये पाणी यायचं गॅलरीतनं. आले का हो? नाही का आलं एवढं पळत, पण काही नाही आलं. गॅलरीत नाही ते पाणी खाल्लं. ए चला खाली, चला लवकर. आणि इथं बघा छतवरून तुम्हाला दाखवते किती मोठा पाऊस सुरू झालाय. भरपूर पाऊस झाला, पहिलाच पाऊस झाला पण खूप जोरात झाला. तर सगळीकडे पाणीच पाणी झालंय. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा आपला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.